पुढची बातमी टीईटी परीक्षा घोटाळ्यासंदर्भातली. या घोटाळ्यामध्ये Kolhapur पोलीस पेपर फुटीच्या मुळाशी जाणार आहेत. मुख्य सूत्रधारांचं पेपर छपाई किंवा परीक्षा घेणाऱ्या यंत्रणेशी काही साटलोटं असल्याची असल्याचा संशय येतोय. महेश आणि संदीप गायकवाड हे बंधू टीईटी पेपर फुटीचे मुख्य सूत्रधार आहेत. गायकवाड बंधूंकडून पेपर फुटीबाबत पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत आहेत. अटक केलेले प्रभारी प्राचार्य आणि शिक्षकांची तसंच एजंटची भूमिका होती असं कळतंय. दोन हजार तेवीसच्या परीक्षेत परीक्षार्थींना तीन लाख रुपयांना पेपर दिल्याची माहिती आहे. सूत्रधारांनी अन्य भरतीतही पेपर फोडला असण्याचा पोलिसांना संशय आहे. शेखर पाटील आमचे Kolhapur चे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. शेखर, जितकं खोदलं जात आहे तितकी ह्या प्रकरणाची पाळंमुळं अधिक खोलवर झालेली दिसत आहेत.
बरोबर आहे नम्रता, अगदी तसंच घडताना या ठिकाणी दिसतंय, कारण जे मुख्य सूत्रधार आहेत महेश आणि संदीप गायकवाड यांनी यापूर्वी देखील काही सरकारी यंत्रणांचे सरकारी भरतीचे पेपर जे आहेत ते फोडले आहेत का असा दाट संशय जो आहे तो पोलिसांना आहे आणि म्हणूनच याच्या मुळापर्यंत जाण्याचा आता पोलिसांनी ठरवलेला आहे आणि त्या दृष्टीनं तपास जो आहे तो सुरू आहे. आतापर्यंत अठरा जणांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांच्याकडून कसून अशी चौकशी सुरू आहे. यामध्ये अनेक एजंट आहेत, ज्यामध्ये काही शिक्षक आणि एका कॉलेजचे प्राचार्य देखील त्या ठिकाणी सहभाग आहेत, ज्यांनी एजंटाची भूमिका निभावलेली आहे आणि म्हणूनच त्यांना देखील अटक झालेली आहे. आता दोन गोष्टी आहेत, हे पेपर नेमके कुठून फोडत होते, ज्या ठिकाणी ही पेपरची छपाई होत होती त्या ठिकाणी किंवा जे यंत्रणा ही परीक्षा कंडक्ट करत असते त्या यंत्रणेकडून हे पेपर फुटत होते का, कारण या सगळ्याच पार्श्वभूमीवरती पोलीस आता तपास करताना दिसत आहेत. जर हे खरं असेल, जर त्या मुळापर्यंत जाऊन ही गोष्ट त्या ठिकाणी सत्यात उतरली तर मात्र एक मोठा स्कॅम त्या ठिकाणी बाहेर येण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच पोलीस या दोघांचीही कसून चौकशी करताना दिसत आहेत. या सगळ्या चौकशी अंती आता पोलिसांना देखील ते उडवाउडवीची उडवाउडवीची खरं तर उत्तर देताना दिसत आहे. त्यामुळे निश्चितच तपासामध्ये थोडी दिरंगाई येताना जरी दिसत असली तरी या शेवटच्या मुळापर्यंत जाणं गरजेचं आहे आणि त्याच दृष्टीने पोलीस तपास करतायत. यानंतर आता कोणकोणत्या बाबी ज्या आहेत त्या समोर येणार आहे, नेमकं या पेपर फुटी मागचं अजून कोणी त्या ठिकाणी मदत करणारा या यंत्रणेतला कोण आहे का हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हो, अगदी हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद शेखर, अपडेट घेत राहू.